आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राडी तांडा या तांडेवरती आरोग्य खात्यामार्फत योगाचे शिबिरं घेतले जातात आणि सुंदर असं या शाळेमध्ये हे सर्व लेकरं छानपैकी प्राणायामाचा अभ्यास करत आहेत. या ठिकाणी आदरणीय मॅडम आहेत, त्याच्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या पण आदरणीय मॅडम आहेत. हे सर्व जे मॅडम आहेत, त्याच्यानंतर या मुलांचं आरोग्य लक्षात घेऊन प्रत्येक वेळी आरोग्य खात्याचा असणारा जो मॅसेज आहे, जे संदेश आहे, त्याचं ह्या मॅडम, या शाळेचे असणारे आदरणीय प्राचार्य सर लेकरांचं आरोग्य लक्षात घेऊन प्रत्येक वेळी आरोग्य खात्यामार्फत योगाचे सत्राचं जे नियोजन केलं जातं, त्याचा या ठिकाणी हे आदरणीय प्राचार्य सर या ठिकाणी तंतोतंत त्याचं पालन करत आहेत आणि संपूर्ण लेकरांना आरोग्य मिळावं त्यासाठी त्यांनी प्रयत्नशील असतात. या ठिकाणी हे या तांड्यावरचे ग्रामस्थ आहेत. हां, शिक्षणप्रेमी वेळोवेळी या शाळेवरती येतात. त्यानंतर शाळेचं काही कमी अधिक असणारं मागे पुढे पाहतात आणि संपूर्ण शाळेकडे त्यांचं लक्ष असतं शिक्षकप्रेमी असल्यामुळं. तर याची संपूर्ण शाळा आहे. या ठिकाणी सुंदर हे लेकरं असे प्राणायामाचा अभ्यास करत आहेत आणि प्रत्येक वेळी या ठिकाणी वेगवेगळे आसनं घेतले जातात. जसं चक्रासन असेल, त्याच्यानंतर शीर्षासन असेल, बकासन असेल, त्याच्यानंतर लेकरांची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता लक्षात घेऊन हे सगळे अभ्यास या ठिकाणी घेतले जातात. तर सुंदर असं या ठिकाणी ही शाळा निसर्गमय वातावरणामध्ये आहे आणि ह्या लेकरांना संपूर्ण संस्कार करण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून आणि आरोग्य खात्याच्या माध्यमातून आरोग्य देण्यासाठी योगाच्या शिबिराचं या ठिकाणी सुंदर असं आयोजन केलं जातं. तर बाळांनो, आज आपण इथेच थांबूया. आता पुढचा अभ्यासासाठी आता तयार.